sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
आंगणेवाडीच्या वार्षिक जत्रोत्सवानिमित्त श्री भराडी देवीच्या दर्शनासाठी महाराष्ट्र, गोवा आणि इतर राज्यातून असंख्य भाविक बावीस व तेवीस फेब्रुवारी रोजी आंगणेवाडीत भेट देणार आहेत. यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. असे असणार आहे आंगणेवाडीचे मार्ग, आरोग्य सुविधा व पोलीस मदत केंद्र.
देवी भराडी मातेच्या दर्शनास आलेल्या सर्व भक्तगणांचे sindhudurg पोलिसांतर्फे हार्दिक स्वागत. येणाऱ्या भाविकांची कुठेही गैरसोय होऊ नये यासाठी आम्ही सदरील व्हिडिओ बनवत आहोत. आपण जर मालवणच्या दिशेने जत्रेस येत असाल तर मालवण बेळणे रोडवरील बिळवस तिठा क्रमांक एक येथून डाव्या बाजूस आंगणेवाडी गावाच्या दिशेने वळायचे आणि याच रस्त्याने दोन किलोमीटर पुढे आल्यास आपल्याला डाव्या बाजूस निदर्शनास येते ते पे अँड पार्किंग. इथे आपली वाहने पार्किंग करून मगच आपल्याला मंदिराच्या दिशेने पायी जायचे आहे. याच पार्किंगच्या थोडं पुढे मालवण एस टी डेपोची उभारणी केली आहे. या डेपोच्या पुढे अत्यावश्यक वाहनाशिवाय कुठल्याही वाहनांना प्रवेश नाही. जर तुम्ही कणकवलीच्या दिशेने जत्रेला येत असाल तर बेळणे मालवण रोडवरून बिळवस तिठा क्रमांक दोन येथून उजव्या बाजूला आंगणेवाडी गावच्या दिशेने वळायचे आहे. या मार्गाने थोडं पुढे आल्यावर पे अँड पार्कची व्यवस्था केलेली आहे आणि या पार्किंग व्यवस्थेला अगदी लागूनच कणकवली एस टी डेपोची उभारणी केली आहे. येथे देखील डेपोच्या पुढे अत्यावश्यक सेवा वाहनांशिवाय कोणत्याही वाहनास प्रवेश नाही. जर तुम्ही मसुरे देऊळवाडा या दिशेने येत असाल तर रस्त्याच्या उजव्या बाजूस पार्किंगची व्यवस्था केली आहे आणि याच रस्त्यास लागून असणाऱ्या व्ही व्ही I P अतिथींसाठी हेलिपॅडची उभारणी केली आहे. मंदिराच्या मागील बाजूस कणकवली मसुरे तिठ्याच्या बाजूलाच पोलीस नियंत्रण कक्ष आहे. आपल्याला संशयास्पद गोष्ट किंवा व्यक्ती आढळल्यास आपण येथे संपर्क करू शकता व एकशे बारा या क्रमांकावर संकटाच्या वेळी मदतीसाठी कॉल करू शकता. पोलीस नियंत्रण कक्षाच्या अगदी मागील बाजूस असणाऱ्या प्राथमिक शाळेत आपल्याला वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी आरोग्य विभाग जिल्हा परिषद sindhudurg आपल्या सेवेत सज्ज आहे. मंदिराच्या मागील बाजूस या जागेत एक ॲम्ब्युलन्स सेवा देखील पुरवली जाणार आहे. आपली कोणतीही तक्रार अथवा सूचना असल्यास आमच्या पोलीस नियंत्रण कक्षाशी संपर्क करा. आम्ही आपल्या सेवेत सदैव तत्पर आहोत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.